नमस्कार, संपादकीमध्ये मी महेश दानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीचा आजचा विषय आहे हर्षवर्धन सपकाळ झाले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष. विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्रामध्ये दारुण असा पराभव झाल्यानंतर याची नैतिक जबाबदारी स्वीकारून तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. तेव्हापासूनच एक नवीन नेतृत्व या महाराष्ट्राला किंवा महाराष्ट्राच्या काँग्रेसला मिळेल अशा पद्धतीनं वाटत होतं आणि या संदर्भामध्ये बंटी पाटील असतील, विश्वजित कदम असतील, यशोमती ठाकूर असतील, अमित देशमुख असतील यांची नावं चर्चेला होती. आतापर्यंत ज्या ज्यावेळी प्रदेशाध्यक्षपदाची नियुक्तीचा काळ यायचा किंवा तशा पद्धतीची चर्चा व्हायची त्यावेळी चर्चेतीलच एकाची कोणाची तरी नियुक्ती व्हायची अशा पद्धतीचा आतापर्यंतचा अनुभव आहे. मात्र यावेळी दिल्ली नेतृत्वानं एक धक्का दिल्याचं बघितलं जातं. ज्यांचं नाव म्हणजे कुठल्याही परत म्हणजे जितक्या काही बातम्या आल्या होत्या किंवा जितक्या काही काँग्रेस कार्यकर्ते चर्चा करत होते त्या चर्चेमध्ये हर्षवर्धन सपकाळ नावाचं जे नाव आहे त्या संदर्भामध्ये चर्चाच होत नाही. अचानकपणे आज त्यांची नियुक्ती होईल अशा पद्धतीची वारे वाहू लागले आणि आजच त्यांच्या नियुक्तीचं पत्रसुद्धा आलं. खरं म्हणजे हर्षवर्धन सपकाळ हे नेमके आहेत कोण या संदर्भामध्ये आताच चर्चा करायला सुरू सुरू झाली. सोशल मीडियाच्या माध्यमातून जर आपण बघितलं किंवा गुगल सर्च जर बघितलं तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हर्षवर्धन सपकाळ कोण आहेत या संदर्भामध्ये सर्च केल्याचं जाणवतं आणि त्याच्यामधून लोकांच्या लक्षात आलं असेल की एक आक्रमक अशा पद्धतीचं हे नेतृत्व आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेले हर्षवर्धन सपकाळ हे जिल्हा परिषद बुलढाण्याचे अध्यक्ष होते आणि त्यावेळी जिल्हा परिषद सगळ्यात पुढे असणारी जिल्हा परिषद ही बुलढाणा होती. सगळ्यात कमी वयाचे किंवा तरुण जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांच्याकडे बघितलं जातं. त्यांनी एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम या माध्यमातून केलं. हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेस नेतृत्व किंवा गांधी घराण्याच्या अत्यंत जवळचे मानले जातात. त्यांनी आमदार म्हणून सुद्धा बुलढाणामधून त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं. त्या दोन हजार एकोणीसला मात्र संजय गाव गायकवाड यांनी त्यांचा पराभव केला. मात्र या दरम्यानच्या कालावधीमध्ये आमदार असताना त्यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवली होती. त्यांचं संविधानाच्या संदर्भामध्ये निलंबन सुद्धा झालं होतं, मात्र ते निलंबन पुन्हा मागे घेण्यात आलं. या माध्यमातून सुद्धा ते चर्चेला आले होते. संविधान जागर यात्रा सुद्धा त्यांनी काय केली होती. त्याचबरोबर आदिवासी समूह किंवा आदिवासी समाज आणि आदिवासी ज्या काही वस्त्या आहेत त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांनी अनेक ठिकाणी कामं केल्याचं आपल्याला बघितलं आपण बघितलेलं आहे. त्याचबरोबर काँग्रेस पार्टीचे ते राष्ट्रीय सचिव म्हणून त्यांनी काम बघितलेले आहे. मध्य प्रदेश असेल, त्यानंतर राजस्थान असेल, अशा अनेक ठिकाणी त्यांनी संघटनेचं काम केलेलं आहे. एक चांगल्या पद्धतीचं काम करणारा आणि तळागाळातील कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. यावेळी त्यांची नियुक्ती होईल असं अजिबात अभिप्रेत नव्हतं, किंबहुना चर्चेमध्ये त्यांचं नावसुद्धा नव्हतं. मात्र दिल्ली नेतृत्वानं अचानकपणे अशा पद्धतीचा चेहरा दिला की ज्या चेहऱ्याचं चर्चाच नव्हती. मात्र हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव जाहीर झाल्यानंतर जी चर्चा सुरू झाली त्याच्यावरून हर्षवर्धन सपकाळ यांची उंची किती मोठी आहे हे आपल्या लक्षात येतं. जे पंचायत राज संघटन राजीव गांधी पंचायत राज संघटन म्हणून जे काही काँग्रेस पार्टीचं आहे त्यामध्ये त्यांनी आधी राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून काम केलं, त्याच्यानंतर पुन्हा ते राष्ट्रीय अध्यक्ष झाले आणि या माध्यमातून त्यांनी पंचायत राज संघटनेचा किंवा पंचायत राज जी काही मूळ राजीव गांधींचं धोरण होतं त्याचा प्रचार प्रसार करण्याचं काम या माध्यमातून केलं आणि हे संघटन अधिक मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे या दृष्टिकोनातून अनेक शिबिरं त्यांनी महाराष्ट्रभर देशभर घेतली आणि त्या माध्यमातून तळागाळातील कार्यकर्ता कसा घडला पाहिजे, कसा तयार झाला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी काम केलं. एक सर्वोदयी नेता म्हणून त्यांची महाराष्ट्राला ओळख आहे, देशाला ओळख आहे, देशाच्या काँग्रेसला ओळख आहे आणि अशा नेतृत्वाकडे आज संधी दिलेली आहे. काँग्रेस प्रदेशचे अध्यक्ष ते आता झालेले आहेत. खरं म्हणजे हा काँग्रेससाठी अत्यंत खडतर असा काळ आहे. ज्या पंचेचाळीस आमदारांचा काँग्रेस आता अवघ्या सोळा आमदारांच्यावर येऊन पोचलेला आहे. लोकसभेच्या कालावधीमध्ये किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीची कामगिरी काँग्रेस पार्टीने केली होती. मात्र महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दारुण अशा पराभवाला काँग्रेस पार्टीला आणि त्यांच्या मित्रपक्षांना सुद्धा सामोरं जावं लागलंय. या तिन्ही पक्षांना मिळून अजूनही विरोधी पक्षनेता पद सुद्धा मिळालं नाही. इतकी वाईट अवस्था काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांची झाली. अशा वेळी तळागाळातील सामान्य कार्यकर्त्याला संधी देणं म्हणजे तळागाळातील काँग्रेस कार्यकर्त्याला पुन्हा एकदा नवीन बळ आणि नवीन उभारी देण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. आणि हर्षवर्धन सपकाळ यांच्या माध्यमातून आगामी जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या लढवाव्या लागणार आहेत. या निवडणुका कशा पद्धतीनं ते व्यूहरचना करतील, काँग्रेस जी अत्यंत वाईट अवस्थेमध्ये, बिकट अवस्थेमध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये आहे, त्या काँग्रेसला सावरण्याचं काम हर्षवर्धन सप सपकाळ यांना करायचं आहे. हर्षवर्धन सपकाळ हे लढाऊ वृत्तीचे कार्यकर्ते आहेत, संविधानाला अत्यंत मानणारे अशा पद्धतीचे कार्यकर्ते आहेत आणि काँग्रेसची विचारधारा प्रामाणिकपणे जोपासणारे आणि तशा पद्धतीने वागणारे हे नेतृत्व आहे. एक सामान्य कुटुंबातील, बहुजन समाजातील, शेतकरी समाजातील नेतृत्व आज काँग्रेस पार्टीला मिळालेलं आहे. या माध्यमातून आगामी काळामध्ये काँग्रेस अधिक मजबूत करण्यासाठी त्यांना शर्थीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. मात्र सामान्य घरातील व्यक्तीला सुद्धा संधी मिळू शकते हे दाखवून देण्याचं काम दिल्ली नेतृत्वानं केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून एक नव्या काँग्रेसला किंवा जी काँग्रेस आहे तिला नवी उभारी देण्याचं काम हर्षवर्धन सपकाळांना करायचं आहे. ते कशा पद्धतीनं आगामी काळामध्ये काँग्रेस पक्ष मजबूत करतील किंवा काँग्रेस पक्ष मजबूतीच्या दिशेनं नेण्यासाठी प्रयत्न करतील या आगामी काळामध्ये आपल्याला दिसणारच आहेत. तोपर्यंत हर्षवर्धन सपकाळ हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यांना आपल्या चॅनलच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.